अखंड भारतभूमीचा सर्वात पहिला राजा चंद्रगुप्त मौर्य, या हिंदुस्थानच्या मातीमधला सर्वात बलाढ्य सम्राट सम्राट अशोक. पारतंत्र्याच्या नगरीत सुद्धा स्वतःच्या रक्ताचा अभिषेक करून मातेच्या चरणावरती स्वराज्याचं आणि स्वातंत्र्याचं पहिलं पुष्प अर्पित करणारा जगाच्या इतिहासातला सर्वोत्तम राजा छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी या महाराष्ट्राच्या मातीला एक नाही तर दोन दोन छत्रपती बहाल केले, त्या राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. भरल्या शिवारातली कणसं कापावीत तसं अवघ शत्रू सैन्य ज्यांनी कापून काढलं आणि छत्रपतींच्या स्वराज्याचा झेंडा अटके पार रोवला, ते श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर. जातीयतेच्या प्रथेला कडाडून विरोध करणारा राजा महाराजा तुकोजीराव होळकर. इंग्रजांना याच हिंदुस्थानच्या मातीमध्ये आपल्या तलवारीनं पाणी पाजून कित्येक वेळा पराभूत करणारे, पण स्वतः एकदाही पराभूत न होणारे अजिंक्य योद्धा छत्रपती यशवंतराव होळकर. प्रस्थापितांनी ज्या समाजाला जिवंतपणे मृत ठरवलं, त्याच समाजातून पुढे येऊन परकीयांच्या गुलामगिरी विरोधात बंड पुकारणारे क्रांतीवीर उमाजी नाईक, ज्यांनी या देशाला फक्त संविधान दिलं नाही तर तमाम बहुजन समाजाला जगण्याचं बळ दिलं, ते भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अज्ञानाने अंधारलेल्या समाजामध्ये ज्यांनी शिक्षणाची मशाल पेटवली, ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्यागालाही लाज वाटावी इतका महान त्याग तुझ्या त्यागानंच जागा झाला आम्हा लेकरांचा स्वाभिमान, अशा जागतिक कीर्तीच्या तब्बल एकोणतीस वर्ष आदर्श राज्यकारभार करणाऱ्या सर्वोत्तम महिला राज्यकर्त्या राजमाता राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. अखंड भारतभूमीचा मानबिंदू असणाऱ्या या तमाम महामानवांना मी सागर मदने प्रथमतः मानाचा मुजरा करतो. खर तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जो समाज स्वतःचा इतिहास विसरतो तो समाज इतिहास निर्माण करू शकत नाही, तर तो समाज इतिहास जमा होतो. अहिल्यादेवींचा लोककल्याणकारी इतिहास, इतिहास जमा करण्याचा इतिहासही याच मातीमध्ये घडत आला आणि एका हातामध्ये शस्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र असणाऱ्या अहिल्यादेवींच्या हातामध्ये केवळ पिंड देऊन त्यांना फक्त धार्मिकतेच्या चौकटीमध्ये बंदिस्त करून टाकलं. अरे हिमालयापेक्षाही जास्त उंचीचं शौर्य आणि पराक्रम होता अहिल्यादेवींचा. हळूहळू त्याला सह्याद्री एवढा करत करत आता एखाद्या टेकडी एवढा करून सारा इतिहास गायब झाला आमच्या डोळ्यासमोरून. बांधवांनो.